नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहेत आणि या 2026मध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिनासुद्धा आलेला आहे. तर 2026मध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना हा 17 मे 2026 वार रविवार या दिवशीपासून सुरू होणार आहेत आणि 15 जून 2026 वार सोमवार या दिवशी सोमवती अमावस्येला हा अधिक मास जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना हा खूप शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांची उपासना केली जाते. तर या धोंड्याच्या महिन्याचं काय महत्त्व आहे, या महिन्यामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे, काय खरेदी करावे किंवा काय खरेदी करू नये, अशी ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.